हिंदी सक्ती नाही, मात्र तीन भाषा शिकाव्याच लागणार. राज्याच्या शालेय शिक्षण विभागाच्या नव्या आदेशानं पुन्हा वादाची ठिणगी. हिंदीची सक्ती मनसे खपवून घेणार नाही. शालेय शिक्षणातून हिंदी सक्तीचा निर्णय मागे घ्या. हिंदी सक्तीची असेल तर संघर्ष अटळ, राज ठाकरे यांचा सरकारला इशारा. गुजरातमध्ये हिंदीची सक्ती नाही, मग महाराष्ट्रात का? हिंदीची सक्ती अशा पद्धतीनं लावल्यास उद्या मराठी भाषा संपून जाईल. हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून राज ठाकरे आक्रमक. अजित पवारांचे कार्यकर्ते शरद पवार आणि सुप्रिया सुळेंच्या भेटीला. आमच्या पॅनलला मतदान करण्याची कार्यकर्त्यांची विनंती. कोल्हापुरात मदरशामध्ये शिक्षण घेणाऱ्या अल्पवयीन परप्रांतीय मुलाचा शॉक देऊन खून. अल्पवयीन मुलानेच खून केल्याचा धक्कादायक प्रकार समोर, पोलिसांकडून तपास सुरू. देहूतील तुकोबांच्या पालखी सोहळ्यात अजित पवार सहभागी. अजित पवारांनी तुकाराम महाराज समाधीचं घेतलं दर्शन. पुढील काही महिन्यात भाजपमध्ये पक्षप्रवेशाचा धडाका. नाशिक, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकण विभागात महाविकास आघाडीला पडणार मतदान. हिंगोलीच्या जवळा बाजार गावामध्ये दोन गटात तुफान हाणामारी. खासगी रुग्णालयासह रुग्णवाहिकेचीही तोडफोड. वादाचं कारण अस्पष्ट. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत जयश्री पाटील आज करणार भाजपत प्रवेश. सांगलीत काँग्रेसला भाजपचा मोठा धक्का. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्यात फोनवरून संवाद. मोदींना ट्रम्प यांनी दिला अमेरिका भेटीचं निमंत्रण. दोघांमध्ये सुमारे 35 मिनिटं चर्चा. दहशतवादाबाबत मोदींनी मांडली आपली भूमिका. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.